साखरी येथे समता सैनिक दलाचा मेळावा व धम्मध्वज रॅली तसेच महाभोजन दानाचे यशस्वी आयोजन. आपण पाहत आहेत बहुजन इंडिया न्यूज टुडे. चला तर पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. अंजनगाव तालुक्यातील साखरी या गावांमध्ये वर्षावास निमित्ताने दरवर्षीप्रमाणे उषा वाटाणे यांनी आपल्या घरी भगवान बुद्ध आणि त्यांच्या धम्म ग्रंथाचे पठण दहा दिवस करून उपोस्थ धारण केले होते व यावर्षी कार्यक्रमाला वैयक्तिक घरगुती पद्धतीने साजरे न करता सार्वजनिक रूप देऊन साखरी या गावांमध्ये मानवतावादी या तत्वांवर आदर्श मूल्यांचे पालन केले. या वर्षावासाच्या कार्यक्रमांमध्ये समता सैनिक दल मेळावा तसेच धम्मध्वज रॅली काढण्यात आली. गावामध्ये मानवतावादी समता प्रस्थापित करण्याकरिता बाहेरगावावरून आलेल्या समता सैनिक दल, उपासिका संघ, उपासक संघ तसेच गावातील बौद्ध उपासक उपासिका, बालमित्र व बहुजन समाजातील बंधू भगिनींचे विशेष सहकार्य लाभले. संततधार पावसाने हजेरी लावली असता कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. यावेळी धम्म प्रचारक राजीव जाधव, मनोज मेळे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. उपस्थित पाहुणे मंडळी, गावकरी यांनी भोजनदानाचा आस्वाद घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वी करण्यासाठी राजसाहेब वाटाणे, सिद्धार्थ सावळे, वासुदेव डांगे, सेवकराम नवरंगे, डॉक्टर दिलीप नवरंगे, विशाल पंडित, सदानंद पंडित, अनंत चराटे, योगेश पंडित, जनार्दन नवरंगे, मधुकर गायगोले, रावसाहेब शिरसाट, योगेश डवले, मारुती नवरंगे, रतन शिरसाट, निलेश शिरसाट, रामेश्वर शिरसाट, दिनकर शिरसाट, सम्यक वाटाणे, यश थोरात, शुभम निशानराव, गोलू वाकोडे, गोपाल शिरसाट, रंगराव शिरसाट व समता सैनिक दल व बौद्ध उपासक उपासिका आदींचे सहकार्य लाभले. यावेळी ठाणेदार रवी बारड साहेब यांच्या सदिच्छा भेटीमध्ये शाल गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला घोगे जमदार, कैलास डवले, पोलीस पाटील आदी पोलीस महिला कर्मचाऱ्यांची उपस्थिती लाभली.
विनंतीला मान देऊन सन्माननीय शिरसाट सरांना विनंती करतो की यांनी ध्वजारोहणाला पुढे यावं. सन्माननीय उषाताई वाटाणे या त्यांना सहकार्य करतील.
वरती.
नाही, ते बोलतात ते माहिती त्याला सांगा फक्त.
वरती म्हटलं ते हे आहे. थोडा थोडा खाली थोडा.
हो. चालू म्हणता बरोबर तीन वेळा जय भीम, जय भीम, जय भीम. हात डोक्याला.
वरचं वरचं धरून घ्या, धरून धरून घ्या, धरून.
देव घे ना वर.
कुठे कुठे कुठं समजा एक मिनिट हा. समजा समजा.
जय! जाऊ.
हात खाली करा. तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. आणि धम्माची त्यांना गोडी निर्माण करण्याकरिता खूप रात्रंदिवस मेहनत घेत असतात.